News24Network या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि जाणून घ्या मुंबई, नवी मुंबई, ठाण्यामधील ताज्या घडामोडी फक्त News24 नेटवर्कवर.
151 बेलापूर विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार विजय नाहटा यांचे नेरूळ शिवाजीनगर, रमेश मेटल, गांधीनगर, विशाल कौरी येथे भव्य स्वागत करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येत कार्यकर्त्यांनी तुर्भे नाका येथे विजय नाहटा यांचे स्वागत करून घराणेशाहीला हद्दपार करून नवी मुंबई शहराचा विकास करण्यासाठी विजय नाहटा यांना भरघोस मतांनी निवडून देऊ अशी प्रतिज्ञा केली. विजय नाहटा यांचे उरण फाटा येथे जैन बांधवांनी स्वागत करून आपला जाहीर पाठिंबा दर्शवला. तुर्भे कॉलनी येथे हिंदी भाषिक मेळावा आयोजित करण्यात आला होता. त्या ठिकाणी विजय नाहटा यांनी उपस्थित राहून हिंदी भाषिक बांधवांना संबोधित करत असताना सांगितले की या 4 दिवसात तुम्ही माझ्यासाठी वेळ काढा, पुढील 5 वर्षात मी नवी मुंबईचा विकास करणार असल्याची ग्वाही दिली.
नेता हा दमदार, दिलाचा दिलदार, मागना सरणार. हे नेता हा दमदार, दिलाचा दिलदार, मागना सरणार. नेता हा दमदार, दिलाचा दिलदार, मागना सरणार. जनतेचा नेता विजय नाहटा होणार आमदार.
जनतेचा नेता विजय नाहटा होणार आमदार. जनतेचा नेता विजय नाहटा होणार आमदार.
घेऊन साऱ्यांना सोबत चाले, प्रेमळ वाणी जी सत्यच बोले. साहेब शहराचे आयुक्त झाले, कार्याने जनतेचे कल्याण केले. भ्रष्टाचाराचा हो साहेबांना राग, गरजून उठतो रे हा ढाण्या वाघ. नाही नावाला हो कसलाच डाग, लाखोंचा समाज साहेबांच्या माग. हे नेता हा दमदार, दिलाचा दिलदार, मागना सरणार. नेता हा दमदार, दिलाचा दिलदार, मागना सरणार. जनतेचा नेता विजय नाहटा होणार आमदार.
जनतेचा नेता विजय नाहटा होणार आमदार.
जनतेचा नेता विजय नाहटा होणार आमदार.
विकासाची दृष्टी, भविष्याचा वेध, प्रगतीचा धावेल हो अश्वमेध. विद्वान भारी हो खूप गुणवान, साहेबांना साऱ्या प्रश्नांची जाण. दीनदुबळ्यांच्या पाठीशी राही, आले जर संकट धावून येई. शब्दाचा पक्का अन वचनावर ठाम, चारित्र्य संपन्न कार्यात राम. नेता हा दमदार, दिलाचा दिलदार, माग न सरणार. नेता हा दमदार, दिलाचा दिलदार, माग न सरणार. जनतेचा नेता विजय नाहटा होणार आमदार. ए जनतेचा नेता विजय नाहटा होणार आमदार.
जनतेचा नेता विजय नाहटा होणार आमदार. जनतेचा नेता विजय नाहटा होणार आमदार.
आज या ठिकाणी हिंदी भाषिक मंचच्या वतीनं हिंदी भाषिक लोकांसाठी या ठिकाणी कार्यक्रम ठेवण्यात आला होता. आपल्याला कल्पना आहे की या शहरामध्ये देशातल्या महाराष्ट्राबाहेरचे 50% लोक आहेत, त्याच्यापैकी हिंदी भाषिक लोकांची संख्या ही खूप मोठी आहे आणि अशा प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रम समाजासाठी ते नेहमी ठेवतात. माझे अनेक कार्यकर्ते याच्यामध्ये आहेत, त्यांनी या हिंदी भाषिक लोकांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी मला बोलवलं होतं. हजारोच्या संख्येने हिंदी भाषिक लोक या ठिकाणी उपस्थित होते. त्यांना मी सगळ्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि त्यांचं माझ्यावर जे प्रेम आहे, माझ्याबरोबर जे कार्यकर्ते काम करतात, त्या सगळ्यांना मी खूप खूप धन्यवाद देतो. एवढ्या मोठ्या कार्यक्रमामध्ये तुम्ही मला या ठिकाणी बोलवलं, माझा सन्मान केला, त्याच्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो आणि या लोकांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी राहतील अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो.
काय सांगाल? विरोधकांनी काल लाईट घालवली आपल्या प्रचारात.
काय झालंय, विरोधकांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे. एक जे उमेदवार आहेत या सुशिक्षित शहरामध्ये त्यांचा टिकाव लागणार नाही. दुसरे जे उमेदवार आहेत त्यांच्याबद्दल खंडणी, खंडणी, खंडणी आणि रिडेव्हलपमेंटमध्ये अडथळा करणारा उमेदवार, घराणेशाही अशा प्रकारची टीका आहे. त्यामुळे त्यांच्या पायाखालची वाळू घसरली आहे. आपण पाहता जिथे मी जातो हजारोच्या संख्येने लोक पाठिंबा देतात. मी आता तुर्भ्याला गेलो होतो, हनुमान नगरला 5000 लोक तुम्ही पाहिलं, मला गर्दीतून निघता येत नव्हतं. आता जैन समाजाने जैन समाजाचे सगळे प्रतिष्ठित 400-500 लोक त्या ठिकाणी होते. आज दिवसभरामध्ये 10 कार्यक्रम झालेले आहेत. त्यामुळं हा पाठिंबा बघून लाईट बंद करणं, पाणी बंद करणं असे पोरकट प्रकार ते करतात. त्याचा फायदा आम्हालाच होतोय, त्याचा आमच्यावर काही परिणाम होणार नाही.